नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण मकरसंक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू पाहणार आहोत. पाक न बनवता आणि कोणत्याही प्रकारचं टेन्शन न घेता अगदी खुसखुशीत तिळगुळाचे लाडू आज आपण बनवून तयार करणार आहोत. तर चला बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य. इथे 2 वाट्या मी तीळ घेतलेले आहे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे, 1 वाटी शेंगदाणे आणि अगदी थोडी विलायची पूड घेतलेली आहे. सर्वात आधी आपण इथे पॅन गरम करून घेतलेला आहे किंवा करायला ठेवला आहे, त्यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेऊ. आपल्याला 10 मिनिटं तरी एकदम कमी आचेवर शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. जास्त फ्लेम करून आपल्याला शेंगदाणे भाजून नाही घ्यायचे आहे, त्याच्यावर चट्टे उमटले नाही पाहिजे काळ्या रंगाचे. अगदी असे खरपूस आपले शेंगदाणे भाजून झाले पाहिजे. बघू शकता आता 10 मिनिटांनंतर छान आपले शेंगदाणे भाजून तयार आहे. आपण शेंगदाणे बाजूला काढून घेऊ आणि त्याचप्रमाणे इथे आपण तीळही भाजून घेऊ. आता मी यामध्ये तीळ टाकून घेतलेले आहे. 2 वाट्या मी इथे तीळ टाकून घेतलेले आहे आणि तीळ पण आपल्याला अगदी 4 ते 5 मिनिटं भाजून घ्यायचे आहे. हेही मध्यम आचेवरच तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. असे हलके हलके तडतडायला लागले तीळ की समजून जायचं की आपले तीळ भाजून झालेले आहे. आपल्याला जास्त काळपट तीळ करून घ्यायचे नाहीये. जास्त तीळ काळपट केल्याने काय होते, ते खायला मग कडवट वाटते. त्यामुळे आपल्याला बघू शकता असे हलके फुटायला लागले की समजून जायचं आपले तीळ पण इथे झालेले आहे भाजून. आता थंड झालं की आपण या शेंगदाण्याचे सालं मी इथे काढून घेत आहे. बघू शकता असे हाताने थंड झाले की आपोआपच सालं निघायला सुरुवात होते, थोडे हाताने चोळले की. तीळही आपले थंड झालेले आहे. आता मी शेंगदाणे मिक्सरला अगदी दरदरीत बारीक करून घेते. खूप असे बारीक आपल्याला याचं हे नाही करून घ्यायचं आहे पावडर. बघू शकता दरदरीत मी इथे बारीक करून घेतलेले आहे. तीळही त्याचप्रमाणे मी इथे बारीक करून घेत आहे. अगदी एक अशी फिरकी फिरवून आपल्याला मिक्सरची या प्रकारे असे दरदरीत बारीक करून घ्यायचे आहे. हे दोन्ही आता मी इथे मिक्स करून घेत आहे. बघू शकता मी ज्याप्रमाणे करत आहे त्याचप्रमाणे इथे तुम्हाला करायचं आहे. दोन्ही थोडे मिक्स केले की पुन्हा मी यामध्ये अर्ध हे मिश्रण टाकून घेते शेंगदाणे आणि तिळाचं, आणि यामध्ये पुन्हा मी इथे गूळ टाकून घेत आहे. मी अर्धा गूळ इथे टाकून घेतलेला आहे. बघू शकता आपण जास्त बारीक केलेलं नाही आहे शेंगदाणे आणि तीळ. आता हलकं मी याला एकचदा मिक्सरला असं फिरवून घेते. बघू शकता छान आपला गूळ त्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊ आणि त्याच प्रकारे इथे मी दुसरंही ते मिश्रण जे उरलेलं होतं ते बारीक करून घेते. अगदी थोडं 2 मूठ मी यामध्ये जाडसर हे मिश्रण आपण बारीक केलेलं आहे त्यामध्ये टाकून घेत आहोत, जेणेकरून खाताना थोडा असा त्याचा आपल्या दाताखाली ते शेंगदाणे तीळ आले की छान वाटतात. आणि मी उरलेला गूळ त्या मिश्रणामध्ये टाकून पुन्हा मिक्सरच्या भांड्याला मिक्सरला लावून फिरून घेत आहे. बघू शकता इथे मला थोडं कोरडं वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये पुन्हा अर्धा वाटी गूळ घातलेला आहे आणि हे पण मिक्सरला असं फिरून घेत आहे. आता मी टोटल इथे 1.5 वाटी गूळ घातलेला आहे. 2 वाट्या मी तीळ घेतलेले आहे, 1 वाटी शेंगदाणे आणि 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. व्यवस्थित आता आपलं इथे काढून झालेलं आहे. यामध्ये मी अगदी थोडी विलायची पूड घातलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. विलायची पूड तुम्ही नक्की घाला जर तुम्हाला आवडत असेल तर, खूप छान असा माइल्ड फ्लेवर येतो, त्याने छान वाटतात खायला. आता व्यवस्थित मी इथे लाडू असे वळून घेत आहे. बघा कोणत्याही प्रकारचा आपल्याला त्रास होत नाही आहे लाडू वळताना. व्यवस्थित गुळही आपल्या सर्व मिश्रणामध्ये लागल्या गेलेला आहे. परफेक्ट इथे आपला लाडू असा वळून तयार झालेला आहे. कोणतीही जास्त मेहनत न घेता, न पाकाचं टेन्शन आहे आपल्याला न कशाचंच. छान आपला इथे लाडू बनून तयार आहे. याच प्रकारे मी सर्व लाडू इथे बनवून तयार करून घेत आहे. बघा किती छान आपले लाडू इथे वळल्या जात आहे. मस्तपैकी आता आपले लाडू इथे वळून तयार आहे. तिळामध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम आहे, खाण्यासाठीही खूप फायदेशीर आहे, त्यामुळे हिवाळ्यात तुम्ही नक्की करा. आणि तिळगुळ म्हटलं की संक्रांतीला तो आलाच पाहिजे. या प्रकारे आपले लाडू इथे बनवून तयार आहे. माझे व्हिडिओ बघण्याकरता तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.